यार. अरे आत्ता इथे खूप मजा येते. बऱ्याच दिवसांनी मी भीती नसलेल्या वातावरणात आहे. इथे रॅगिंग करणारं कोणी नाही, इथे चिडून बोलणारं, दुसऱ्याला कमी लेखणारं आसपास कोणी नाही. इथे हास्य विनोद चाललाय. घरगुती मायेचे बंध इथे सहजगत्या विणले जात आहेत. पण मला जो एक बंध हवाय ना, तो मात्र इथे नाही. तो कॉलेजमध्येही नाही. खरं तर तो कुठे असेल का याचीही कधी कधी मला शंका येते.
असा बंध, असा बंध जो धरून ठेवेल तरी बांधून ठेवणार नाही. असा बंध जो दोघांना पार आतून जोडेल, वादळ आलं तरी तुटणार नाही, पूर आला तरी वाहून जाणार नाही. असा बंध जो जाणवेल जाणवेल पण दिसणार नाही, जो भक्कम असेल पण जड होणार नाही. असा बंध जो चुका पोटात घालू शकेल, असा बंध जो वर्षानुवर्ष भेटला नाही तरी जागृत राहील, जो मनाच्या कानाकोपऱ्याला उजळवेल, स्नेहाचं स्मरण घडी घडी करवेल, आनंदाचं निधान न बोलता दाखवेल, जो कोसळेल पावसासारखा एकदम आश्चर्यचकित आपल्याला करीत, भिजवेल आरपार पण गारठू देणार नाही. मायेची तीट म्हणून एक काळा ढग जो ठेवून देईल आभाळात, असा बंध. आणि असा बंध असा बंध मुला मुलामध्येही असेल, मुला मुलीमध्येही असू शकेल. असा बंध म्हणजे गर्लफ्रेंड नाही, गर्लफ्रेंड नाही, लग्न नाही आणि निव्वळ मैत्रीही नाही.